मुलगा झाला म्हणून आनंदानं गावभर पेढे वाटणारा बाप आज मुलाची चिंता करतोय. पार्वता, तू आई आहेस म्हणून तुला रडायला येतं हे साहजिक आहे, मी मान्य करतो. पण बापाला रडायचा अधिकार नसतो. त्याच्या नशिबात आलेली जी काही संकट आहेत ना, त्याला तोंड देणं हेच त्याचं काम असतं. माझ्या वाटेला कितीही संकट जर आली ना, तर डगमगणाऱ्यातला मी नाहीये. पण मला एकाच गोष्टीचं वाईट वाटतंय की त्याला एवढे चांगले संस्कार देऊन, एवढं चांगलं शिक्षण दिलं, लहानाचा मोठा केला आणि आज स्वतःच्या जबाबदारीपासून तो लांब पळतोय का? बस झालं. त्याला प्रेमानं लाडानं सांगितलेलं जर समजत नसेल तर मग त्याला त्याच्याच शब्दात सांगावं लागेल. कारण प्रत्येक आई वडिलाचं एक स्वप्न असतं की आपला मुलगा वाया नाही गेला पाहिजे, आपला मुलगा वाया नाही गेला पाहिजे.